श्रीतुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर अंतर्गत मंदिर परिसरामध्ये संस्थानच्या स्वनिधीतून पुरातत्व विभागाकडून करावयाच्या विविध विकासात्मक कामं सुरू असून धाराशिवचे जिल्हाधिकारी तथा तुळजाभवानी मंदिर संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर सचिन ओमसे आणि तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी याबाबत संबंधित अधिकाऱ्यांसोबत बैठक पार पाडली आहे. बैठकीमध्ये पुरातत्व विभाग तसेच संबंधित कंत्राटदार कंपनीच्या अधिकाऱ्यांना विकास कामे करताना येणाऱ्या प्रत्यक्षातील अडचणींबाबत सूचना दिल्या. काम पूर्ण करताना कामाचे विविध टप्पे आणि त्यासाठी लागणारी कालमर्यादा निश्चित करून नियोजनबद्ध पद्धतीनं काम लवकरात लवकर कसे करता येईल याबाबत चर्चा केली. बैठकीनंतर जिल्हाधिकारी आणि आमदार यांनी विकास कामांची पाहणी केली. यावेळी तुळजापूरचे तहसीलदार अरविंद बोळंगे, पुरातत्व विभागाच्या सहाय्यक संचालक जया वहाने, वास्तुविशारद तेजस्विनी आफळे, मंदिराचे महंत तुकोजी बुवा व अन्य मंदिर कर्मचारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.